हाय टू फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आमच्या घरी आहे आमच्या नाताचा बड्डे, त्यासाठी आम्ही बिर्याणीची तयारी करतोय. चला तुम्हाला पण दाखवते मी आज. बघा आता आम्ही बिर्याणीची तयारी करतोय. हे बघा कांदे कापलेत, टमाटे, लसूण. हे बघा या चौघी जणीला आम्ही आता कामाला लावले कांदे, टमाटे, लसूण शिलण्यासाठी. चला आता तुम्हाला मी राईस शिजवताना दाखवते. चालू करून आता टोप ठेवून घेतलाय. आता आपण राईससाठी पाणी टाकून घेऊ.
पर आपल्याला आता नाही टाकायचं.
हे बघा आपण तेल टाकून घेतलंय. आता तेजपत्ता, जिरं, काळे मिरे, लवंग, चक्री फूल, दालचिनी टाकून घेतले. आता मीठ पण टाकून घेतलंय.
बघा आमच्या घरातली कामवाली कामवाली बघा कशी काम करतीये.
बघा आमची बाय किती ते किती
भात बनवते. ए चमच छे लागी रोते
आता चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आता आमचे राईस तीन तीन किलो नाश्ते तीन किलो राईस आहे, त्यानुसार आम्ही पाणी ठेवलंय, मीठ टाकलंय.
हा तीन
तुम्ही तुमच्या एक किलो दोन प्रमाणे करा.
ठेवलंय गरम
बिर्याणीसाठी दीड किलो कांदा आणि एक किलो टमाटा घेतलाय. ते बघा आता कापून ठेवलाय. हे बघा आपण तीन किलो बिर्याणीसाठी पन्नास ग्रॅम लसूण घेतलाय, पन्नास ग्रॅम अद्रक घेतली, मिरच्या घेतल्यात पंधरा सोळा, कोथिंबीर, एक टमाटा.
याचं आपण वाटण करू.
आता आपण याचं मिक्सरमधून वाटून घेऊ, पेस्ट करून घेऊ चिकन ग्रेव्ही करण्यासाठी.
अरे
राईस चांगले धुवून घेतले तीन चार पाण्याने. आता आपले सगळे राईस टाकून झाले झाले का पाण्यामध्ये आपण चांगले ऐंशी टक्के शिजवून घेणार आहे.
टाकून घे. मी डायरेक्ट फास्ट करणार आहे, मी नाही काय बोलणार कारण आमचा फर्स्ट ब्लॉग आहे.
आता राईस पूर्ण टाकून झाले. आता आपण पंधरा वीस मिनिटं चांगलं शिजवून घेऊ, एक एक उकळी येऊपर्यंत शिजवून घेऊ. मिनिटामध्ये असा राईस हलवून घ्यायचा, का तर खाली लागतो ना, त्यामुळं आपण हलवत राहायचं त्याला तोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत. टक्के भात शिजून झालाय. आता आपण गॅस बंद केलाय. आता आपण राईस पाणी नितळून घेऊ. राईसमधलं आपण पा पाणी नितळून भात जरा वाफ काढण्यासाठी काढून ठेवलाय. आता या वाफ आपण काढून घेऊ, तोपर्यंत चिकन मॅग्नेट करून घेऊ. आपण तीन किलो राईससाठी दोन किलो चिकन घेतलंय. आता आपण त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ.
पहिला लसणाची पेस्ट,
ते फुगून तेच लावायचं हॅपी बर्थडे.
आमच्या रेणुकाची रेसिपी भरपूर प्रसिद्ध आहे बिर्याणी, करून बघा जशी ती बनवते. आणि लवकर लवकर कमेंट करा आवडली तर. आता हे टाकलाय मटन मसाला.
अरे मारल ती म्हातारी, दे तिला.
हा चिकनचा मीठ मसाला आहे, त्याच्याने चिकन चविष्ट होतं. आता हा एव्हरेस्टचा मटन मसाला.
दोन पॅकेट.
आपण आठ चमच कांदा लसूण मसाला घेतलाय. खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची आपण पेस्ट करून घेतली आहे, ती आता आपण टाकून घेऊ. आणि एक पाव दही घेतलंय.
आणि एवढे भांडे कोण घासणार आहे?
इथनं उठा.
आता भांडे आमची नंदनी घासणार आहे, कारण की आता रेणुकाने बिर्याणी केली, भांड्याचं कॉन्ट्रॅक्ट नंदनीला देणार आहे आम्ही. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
भांडे आता मला घासायला.
आता आपण चांगला एकजीव करून घेऊ. कोथिंबीर टाकून घेतली. हे बघा, आता आपण एकजीव करून घेऊ. सगळं मॅग्नेट करून फ्रीजमध्ये अर्धा घंट्यासाठी ठेवणार आहे.
फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
चिकन मॅग्नेट करून झालं, आता आपण अर्धा घंट्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आपण आता टोप गरम झालाय, तेल पण गरम झालंय, आता जिरं टाकून घेतलंय.
तसेच तसेच. ए, भात आहे मागे बरं का.
जिऱ्याचा बघा कसा तड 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 आवाज येतोय.
हे बघा, आता आपण कढीपत्ता टाकून घेतलाय. कढीपत्ता पण आपला फ्राय झाला. आता आपण तेजपत्ता टाकून घेऊ. आपण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. हे बघा, आपण कांदा टाकून घेतला. आम्ही तीन किलोसाठी दीड किलो कांदा घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मग आम्ही परफेक्ट अंदाजाने नवीन जे शिकणार आहे त्यासाठी आम्ही परफेक्ट अंदाज तीन किलोला दीड किलो कांदा. आपण चांगला कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊ. हे हळद विसरलेलो, आता हळद टाकून घेऊ. आपला कांदा आता तळत आलाय. अजून पाच मिनिटं आपण कांद्याला शिजून घेऊ.
आता आम्ही टमाटर टाकत आहोत. आता आम्ही हलत हलवतोय.
नाही टाकायला लावलं.
हलव ना थोडा.
झालं नाही बघ. ए सोनी, हे घे. एक पाठीमागं.
हे बघा, आपली दम बिर्याणी तयार झाली आहे. आता घाई गडबडीत तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवायला नाही मिळाली, तरी व्हिडिओ बघून तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा आणि सांगा आम्हाला कमेंटमध्ये कशी झाली आहे.